आई वडील हे प्रत्येकाच्या आयुष्यातील महत्त्वाचा घटक आहे. आईविषयी बऱ्याचदा लिहिलं जातं किंवा बोललं जातं, वडिलांविषयी फारसं लिहिलं जात नाही. पण प्रत्येकाच्या आयुष्यात वडिलांचं स्थान सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. सध्या असाच एक video viral होतोय. या व्हिडिओमध्ये एक वृद्ध व्यक्ती वडिलांचं महत्त्व सांगताना दिसते. व्हिडिओ पाहून तुम्हीही भावूक व्हाल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच viral होतोय. आई वडील दोघांचेही त्यांच्या मुलांवर खूप प्रेम असतं, पण अनेकदा वडील व्यक्त होत नाहीत. त्यामुळे आपण अनेकदा वडिलांना गृहीत धरतो, पण वडील आपल्यावरील त्यांचं प्रेम कधीही व्यक्त करत नाहीत. न बोलता ते आपल्यावर प्रेमाचा वर्षाव करतात. पण वडिलांची सावली खूप महत्त्वाची आहे. या viral व्हिडिओत सुद्धा आजोबांनी वडिलांची सावली असणं फार महत्त्वाचं आहे असं सांगितलंय. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी HPN Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. या viral व्हिडिओमध्ये एक वृद्ध व्यक्ती वडिलांविषयी सांगतायत. बापाची सावली फार महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा. बापाचा आधार फार मोठा आहे. पैसा मोठा नाही, इस्टेट मोठी नाही, सावली फार मोठी आहे. पैशापेक्षा सावली फार मोठी आणि महत्त्वाची आहे. आणि बाप हा पाहिजे सावलीला. कसं असतं, तुमच्या डोक्यावर जरी हात फिरवला ना तरी तुमचं अर्ध टेन्शन कमी होतं. ते फार जबरदस्त असतं. मराठी.छावा या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, बापाची सावली असणं फार महत्त्वाचं आहे. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्यात. एका युजरने लिहिलंय, खूप खोल संदेश दिला, फक्त हे तेच लोक समजू शकतील ज्यांना वडील नाहीत. जर एका युजरने लिहिलंय, अगदी खरे, बाप मागे उभा असला तरी समोरची अडचण लगेच छोटी होते. आणखी एका युजरने लिहिलंय, बरोबर आहे, बाप नसल्यावर बापाची किंमत कळते. अनेक युजर्सना त्याच्या वडिलांची आठवण झाली आहे. एका युजरने लिहिलंय, खिसा रिकामा असला तरी कधी नाही म्हणाले नाहीत, माझ्या बापापेक्षा श्रीमंत मी कधी पाहिलं नाही. तर एका युजरने लिहिलंय, आयुष्यात खूप काही आहे पण बापाचं प्रेम नाही, बाबा मला तुमची खूप जास्त आठवण येते. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी हार्टचे इमोजी शेअर केलेत.
बापाची समोर सावली फार महत्वाची आहे, लक्षात ठेवा. बापाचा आधार फार मोठा आहे, पैसा मोठा नाही आहे, इस्टेट मोठी नाही आहे, सावली फार मोठी आहे. पैशापेक्षा सावली फार मोठी आहे, महत्वाची आहे. आणि बाप हा पाहिजे सावलीला. तर तरी तुमच्या डोक्यात जरी हात फिरवला ना तरी तुमचं अर्ध टेन्शन कमी होतं.
कुठला प्रसंग असो, बापानं खांद्यावर हात ठेवला, लढ बास.
बाप बाप ते.